6वी अ मध्ये शिकते. कवी बहिणाबाई यांची एक छोटीशी कविता आपणासमोर सादर करीत आहे. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. पिल निजली खोप्यात जसा झुलता बंगला, पिल निजली खोप्यात जसा झुलता बंगला. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा. पाखराची कारागिरी जरा देख रे माणसा, पाखराची कारागिरी जरा देख रे माणसा. तिचा पिलामध्ये जीव जीव झाडाले टांगला, तिचा पिलामध्ये जीव जीव झाडाले टांगला. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. तिची उलुशीच चोच तेच दात तेच ओठ, तिची उलुशीच चोच तेच दात तेच ओठ. तुले दिले रे देवान दोन हात दहा बोट, तुले दिले रे देवान दोन हात दहा बोट. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला, झोका झाडाले टांगला, झोका झाडाले टांगला. धन्यवाद.